नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता ईश्वरी आणि अंजली ह्या किचनमध्ये असतात आणि आता राकेश तेथे येतो. अंजली विचारते की सकाळी सकाळी तुम्ही कुठे गेला होता? तेव्हा आता राकेश म्हणतो की अहो हे बघा, ईश्वरीजींची पहिली संक्रांत आहे, मग ती सेलिब्रेट करायला नको का? तेव्हा मात्र आता राकेश रा अगदी हसून ईश्वरीकडे बघत असतो आणि ईश्वरी रागाने आता राकेशकडे पाहत असते. तर अंजली म्हणते की मला पण सांगा ना, अजून काय करणार आहात तुम्ही? तेव्हा आता पाणी पित हा राकेश ईश्वरीकडे पाहत असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णवच्या रूममध्ये येते आणि अर्णवचे हात वगैरे धरून ती मात्र आता अर्णवला जे काही हलव्याचे दागिने बनवायचे आहेत तर त्याची अगदी माप वगैरे घेत असते. तर आता अर्णव रागाने तिला विचारतो की अगं मिस इंदोर काय करतेस? ईश्वरी म्हणते की सर तुमच्यासाठी हलव्याचे दागिने बनवायचे आहेत ना, तर त्यासाठी मी मेजरमेंट घेत आहे. तर अर्णव म्हणतो की तुला दिसत नाही की मी काय करतो? तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की अहो मी सुद्धा एक कामच करत आहे, म्हणून आता जे काही ती माप वगैरे घेत असते आणि ते घेत असते. तर आता वल्लरीला माहिती होतं. वल्लरी लगेच म्हणते की खूप कौतुकाने हिने अर्णवसाठी दागिने बनवले आणि बघ मात्र आता हे दागिने जेव्हा तुझा नवरा घालेल ना तेव्हा तुझं कसं कौतुक करतो ते. म्हणून आता जे काही ईश्वरीने दागिने बनवलेले आहे तर त्यावर मात्र काहीतरी ती आता पावडर टाकत असते आणि ईश्वरी मात्र आता हे सर्व अगदी मामीला चोरून पाहत असते. आता हे सर्व बघून आता ईश्वरी म्हणते की मोठी चूक केली मामी तुम्ही, आता मात्र तुम्हाला ही चूक आहे ना ती खूप मेहंगा पडेगी, आता बघतच राहा मी सुद्धा काय करते ते. तेव्हा मात्र आता ईश्वरी या मामीला कसा धडा शिकवते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.